नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभेकडून राजकीय पक्षांना कार्यालयाचे वाटप करण्यात आले. अजित पवार यांच्या पक्षाला कार्यालयच मिळालं नाही. सोशल मीडियावर यांची जोरदार चर्चा सुरू आहे. शरद पवार यांच्या पक्षाला संसदेत पक्ष कार्यालय देण्यात आले. बुधवारी शरद पवार यांच्या पक्षाला कार्यालय देण्यात आले नव्हते, पण आज लोकसभा सचिवालयाकडून परिपत्रक काढत कार्यालय देण्यात आले आहे. अजित पवार यांनी शरद पवार यांच्यापासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला. अजित पवार यांनी आमदारांच्या संख्याबळानुसार पक्ष आणि चिन्हांवर दावा केला. निवडणूक आयोगाकडून त्यांना पक्ष आणि कार्यालय मिळाले, पण लोकसभेमध्ये त्यांना अपेक्षित यश मिळाले नाही. त्यांच्या पक्षाचा फक्त एकच खासदार निवडून आला. परिणामी त्यांना संसदेत पक्ष कार्यालय मिळालंच नाही. उलट शरद पवार यांना नवे चिन्ह आणि नवे नाव मिळाले, पण त्यांनी लोकसभेत करिश्मा करत 8 जागांवर विजय मिळवला. तर शरद पवार यांच्या पक्षाला संसदेत पक्ष कार्यालय देण्यात आले. खासदारांच्या संख्येनुसार संसदेत पक्ष कार्यालय शरद पवार यांच्याकडे सोपवण्यात आले. लोकसभा सचिवालयाने नवं पत्रक काढत अजित पवारांना धक्का देण्यात आलाय. नवा पत्रक काढत असा उल्लेख करण्यात आला की दुसरीकडे अजित पवारांच्या पक्षाला मात्र कार्यालय नाही. आणि एकनाथ शिंदे यांनी बंड करत शिवसेना आणि पक्षचिन्ह मिळवलं, पण लोकसभा संसदेत पक्ष कार्यालयात त्यांच्या पक्षाला नावापुढे शिवसेना शिंदे असा उल्लेख करण्यात आला. एकनाथ शिंदे शिवसेनेचा शिवसेना असा उल्लेख करण्यात आला. एकनाथ शिंदेंना शिवसेना पक्ष देण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतल्यानंतर पक्षाचा उल्लेख फक्त शिवसेना म्हणूनच केला जावा यासाठी शिंदे गटाचे नेते आग्रही असल्याचं दिसत आहे. त्यात आता लोकसभा सचिवालयाकडूनच पक्षाचा उल्लेख करण्यात आला. असं करण्यात सचिवालयाचा हात आहे असं देखील म्हणाले. शिंदेच्या शिवसेनेला जुन्या संसद भवनात 128 क्रमांकाचे दालन, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 128 हे दालन मिळाले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.